संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वर महाराज विरचित हरिपाठ अभंग 19वा. सर्व साधनांचे सार नामजप. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप, एक नारायण सार जप. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, वाउगाची श्रम व्यर्थ जाय, वाउगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांत चिठ्ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवा मंत्र हरिनामाचे शास्त्र, यमे कुळ गोत्र वर्जियेले, यमे कुळ गोत्र वर्जियेले. भावार्थ, नारायण नामाचा जप हे सर्व साधनांचं सार आहे. याला वेद, शास्त्र, उपनिषदे प्रमाण आहेत. भगवत प्रेमाशिवाय केलेले जप, तप, कर्म, नेम, धर्म इत्यादी सर्व हे व्यर्थ श्रम आहेत. मधाच्या लोभाने कमळाच्या कळीत अडकलेला भुंगा तेथून बाहेर येत नाही, तसा हरिपाठात रंगलेला नामधारक तेथेच गुंतून स्थिर राहतो. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की हरिनामारूप मंत्रशास्त्राला यम सुद्धा भीतो. तो नामधारकालाच नव्हे तर त्याच्या कुळगोत्रालाही स्पर्श करीत नाही. विवरण. आपल्याला अखंड सुख असावे, दुःख कधीही नसावे असेच प्रत्येक माणसाला वाटत असते. परंतु या जगाचा धर्मच असा आहे की कोणतीही गोष्ट येथे कायमची नसते. त्यामुळे माणसाने कितीही इच्छा केली तरी या जगात असणाऱ्या कोणत्याही वस्तूमुळे त्याला कायमचे सुख मिळत नाही. या जगात एकच गोष्ट कायम टिकणारी व कायम आनंद देणारी आहे, ती म्हणजे भगवान. म्हणून भगवंतांना सच्चित आनंद म्हणतात. जर माणूस जगातील नाशवंत सुखे मिळवण्यासाठी करीत असलेल्या प्रयत्नांच्या ऐवजी तसेच प्रयत्न भगवत प्राप्तीसाठी करीत राहील तर त्याला अखंड सुख, अखंड आनंद मिळवता येईल.
या जगात आपल्या वाट्याला जे काम आले असेल, मग ते नियतीमुळे असो की आपल्या इच्छेने असो, ते प्रामाणिकपणे भगवंताची इच्छा समजून त्याच्यासाठी केल्यास भगवंताची प्राप्ती नक्कीच होते. एखादी गोष्ट आपल्या कल्पनेने सांगण्यापेक्षा त्याला पूर्वशास्त्राचे प्रमाण दिल्यास ती अधिक विश्वासार्ह ठरते. परमात्म्याने निर्माण केलेली वेदादिशास्त्रे आर्यधर्मात परमप्रमाण मानली जातात. म्हणून माऊली म्हणतात, भगवत प्राप्तीच्या सर्व साधनात सारभूत महत्त्वाचे साधन नारायण जप हेच आहे आणि त्याला वेदशास्त्रे व श्रुतींची वचने प्रमाण आहेत. कलियुगाचे दोष नाहीसे करणारा हरे राम हा मंत्र आहे. याहून दुसरा श्रेष्ठ उपाय कोणत्याही वेदात आढळत नाही. मनुस्मृतीच्या दुसऱ्या अध्यायात स्पष्ट सांगितले आहे की ब्राह्मण वैदिक धर्म करो वा ना करो, तो केवळ नामजपाच्या योगानेच उत्तम सिद्धीस पूर्ण अधिकारी होईल, यात काही संशय नाही. पुराणे तर नाम महात्म्यासाठीच आहेत. कोणत्याही वैदिक कर्माचा प्रारंभ विष्णू नामाने आणि समाप्तीही विष्णू स्मरणानेच होते, हे प्रसिद्धच आहे. शिवाय कलियुगात श्रौत स्मार्त धर्माचा ऱ्हास होत असल्यामुळे नामस्मरणादी भागवत धर्माचेच विशेष महात्म्य व तोच एक मुख्य धर्म आहे, असा समस्त वेदशास्त्र पुराणे व संत महात्म्यांचा उपदेश आहे. भगवान श्री विष्णू किंवा त्यांच्या रामकृष्णादी अवताराच्या नामा वाचून ऐहिक सुखाच्या हेतूने केलेल्या जपाला माऊली व्यर्थ श्रम म्हटले आहे. भगवंता वाचून जप, तप, क्रिया, कर्म, नेम, धर्म करणं सर्व व्यर्थ आहे, कारण त्याने भगवत प्राप्ती तर होतच नाही, पण चित्तशुद्धी सुद्धा होत नाही. भगवत प्राप्तीचा उद्देश मनात नसताना विषय सुखाच्या कामनेने जे व्रत नेम केले जातात त्यांचा येथे निषेध असून एकादशी, सोमवार व्रत इत्यादी नेम देखील भगवन नामस्मरणात प्रमाण व मुख्य मानून केले पाहिजे, असे माऊली म्हणतात. ज्यांनी हरिपाठी म्हणजे नामस्मरणाच्या ठिकाणी पूर्ण श्रद्धा ठेवून हरिनामस्मरणाचाच ध्यास घेतला ते नामधारक निवांत होतात. निवांत होणे म्हणजे निर्विकल्प होणे, प्रपंच विसरणे, स्मरण राहणे हा ज्ञानाचा स्वभाव, तर सर्व विसरणे हा प्रेमाचा स्वभाव आहे. श्रीहरीच्या नामस्मरणाने प्राप्त झालेल्या प्रेमाने नामधारक जणू श्रीहरीपासून अलग होणेच विसरतो. श्रीहरीच्या ठिकाणी त्याची गाढ प्रेम समाधी लागते. त्या सुखामुळे त्याला आत बाहेरचं काहीच जाणवत नाही. चित्त अखंड भगवत कारकच असते.
मकरंदाच्या लोभाने कमळावर बसलेला भ्रमर त्यात इतका गुंतून जातो की कमळ मिटलेलेही त्याला कळत नाही. त्याचप्रमाणे भगवत प्रेमात तल्लीन झालेल्यांना बाहेरील दृश्य जगाची, त्यातील सुखदायक वा दुःखदायक विषयांची जाणीवच राहत नाही. अशा प्रेमी भक्तांबद्दल भगवंत म्हणतात, भक्तांनी माझे जे चित्तात प्रेम धरले तेच माझे भक्तांना देणे असते. पण मी त्यांना प्रेम देण्याच्या आधीच त्यांनीच स्वतः प्रेमाची प्राप्ती करून घेतली. त्यामुळे त्यांच्या प्रेमाला काळाची दृष्ट लागणार नाही, एवढेच मला करावे लागते. निवांत शब्दाचा दुसरा अर्थ निर्धास्त असा आहे. संसारात किंवा परमार्थात विघ्ने येतात ती पापकर्मामुळे. नामस्मरण हे असे सर्वश्रेष्ठ प्रायश्चित्त आहे की त्यामुळे संचित पाप नाहीसे होऊन विघ्ने उत्पन्न होत नाहीत. त्यायोगे नामधारक निवांतपणे आपली कामे पार पाडू शकतो. श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, हरिनाम हा अगाध सामर्थ्यशाली मंत्र आहे. श्री नारद भक्ती सूत्रे, शांडिल्य सूत्रे, श्रीमद भागवत इत्यादी ग्रंथ हरिनामाचे मंत्रशास्त्र सांगणारे आहेत. भगवत भक्त अशा यमधर्मराजांना हरिनामाचा महिमा ज्ञात असल्यामुळे नामधारकाकडे तर राहोच, पण त्याच्या कुळाकडे देखील ते नजर टाकीत नाहीत. यमधर्माचाही शास्ता श्रीहरी ज्याच्या हृदयात वास करतो त्या नामधारकाकडे यम वाकड्या नजरेने कसा पाहिल बरे?